सांगोला शहराच्या मध्यवर्ती भागात सकाळी पडलेलं सॅटेलाइट सदृश यंत्र हे सॅटेलाइट किंवा एलियन नसून खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सोडलेली दुर्बीण असल्याचं निष्पन्न झालं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान सांगोला शहराच्या भरवस्तीत केळकर हॉस्पिटल शेजारील खडतरे गल्ली इथं एक सॅटेलाइट सदृश लोखंडी सांगाडा पडला. एअर बलून आणि पॅराशूटच्या सहाय्यानं हा सांगाडा अवकाशातून उडत सांगोला इथं आला आणि गजानन खडतरे यांच्या घरासमोरच्या भागात पडला. हा सांगाडा गजानन खडतरे यांच्या मारुती 800 या गाडीवर पडल्यानं गाडीचं नुकसान झालंय. तसेच शेजारील बागेत लावलेली स्विफ्ट गाडी आणि एक आयशर यावर पॅराशूटचा काही भाग पडल्यानं त्या गाड्यांचंही नुकसान झालं आहे. पहा प्रत्यक्षदर्शी गजानन खडतरे यांनी काय सांगितलंय.
गजानन खडतरे, राहणार सांगोला, खडतरे गल्ली. या सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी बाहेर मी झोपलेलो घरात असताना बाहेर आवाज आला म्हणून बाहेर येऊन बघितलं तर सदरचं जे पॅराशूट होतं ते पॅराशूट माझ्या गाडीवर येऊन पडलेलं होतं. त्यामुळे माझ्या गाडीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. माझी गाडी पूर्ण आज तुम्ही पाहताय कॅमेऱ्यात मागे. आणि त्याचबरोबर काही बलूनचा भाग हा बागेत उभे असलेल्या स्विफ्टवर पडला आणि त्या स्विफ्टचं पण बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर बलूनचा जो फुगा होता तो फुगा पुढे आयशर म्हणून आहे तिथं त्या आयशरवर पडलेला आहे. त्याचबरोबर काही भाग खारटवाडीकडे पडलेला आहे बलूनचा, काही पाटील वस्तीकडे पडलेला होता. ते त्यांचे त्यांचे त्यांच्या कंपनीचे सर्व टेक्निशियन आले आणि त्यांनी ते व्यवस्थित घेऊन गेलेले आहेत. सोबत तहसीलदार साहेब, PSI साहेब आणि पोलीस दल यांनी सगळ्यांनी उत्तमरित्या कार्य केलेलं आहे.
त्यानंतर घटनास्थळी पोलीस अधिकारी व तहसीलदार पोहोचले. त्यांनी पंचनामा करून हा सांगाडा पोलीस स्टेशनला नेला. दरम्यान त्या सांगाड्यावरील संपर्क क्रमांकावर संपर्क साधला असता हा सांगाडा टाटा इन्स्टिट्यूटचा असल्याचं समजले. तो हायड्रोजन बलूनच्या साहाय्यानं हैदराबाद येथून लॉन्च करण्यात आला होता. रात्री ग्रहतारे आणि नक्षत्रांचा अभ्यास करण्यासाठी त्यावर यंत्रणा लावण्यात आलेली आहे. हा सांगाडा शक्यतो उड्डाण केंद्राच्या 100 किलोमीटर परिसरातच उतरत असतो. मात्र काही तांत्रिक दोष निर्माण झाल्यानं हा रहिवासी वस्तीत उतरला. अशा प्रकारे रहिवासी भागात हे यंत्र उतरण्याची घटना दुर्मिळ असते. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ज्यांचं नुकसान झालंय त्यांना नुकसान भरपाई मिळेल असं टाटा इन्स्टिट्यूटचे सायंटिफिक ऑफिसर सतीश पुजारी यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितलं आहे. सध्या हे यंत्र सांगोला पोलीस स्टेशन इथं आणलं असून टाटा इन्स्टिट्यूटचे संशोधक आणि अधिकारी सांगोल्याला येऊन सर्व गोष्टीची पाहणी करून पुढील खुलासा करतील. हा एक अपघात असून याबाबत कोणतीही अफवा पसरवू नये असं प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे.
माझं नाव सतीश पुजारी आहे. आम्ही टाटा मूलभूत संशोधन केंद्र मुंबईतून आलेलो आहे आणि आमचे हैदराबादतून आम्ही खगोलशास्त्र स्टडी करत आहे. त्यासाठी आम्ही हैदराबादतून एक 1 मीटर साईजच्या, म्हणजे मिररच्या साईजचा टेलिस्कोप लॉन्च करत आहे up to 32 kilometre height. ते काय तारेच्या स्टडी करण्यासाठी असतात. ते आम्ही बलूनमधून 32 किलोमीटर हाईटपर्यंत पाठवतात. तिकडून ते तारेचे ऑब्झर्वेशन करतात. एकदा ऑब्झर्वेशन झाल्यानंतर रात्री ते सकाळीपर्यंत ते ऑब्झर्वेशन असतात. ऑब्झर्वेशन झाल्यानंतर आम्ही बलून कट करतो आणि ते पॅराशूट ओपन होतं आणि इन्स्ट्रुमेंट खाली लँड होतं. ते दरवेळी आमच्या रात्रीच्या सकाळीपर्यंतचे ऑब्झर्वेशन असतात आणि ते आम्ही तारेच्या स्टडी करतात, ते इन्फ्रारेड वेवलेंथमध्ये करतात, ते खालीपर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी आम्ही हे बलून आणि टेलिस्कोप आणि इन्स्ट्रुमेंट बलूनतून वरती पाठवायला लागतात.
यावेळी काय झालं नेमकं?
यावेळी काय, आम्ही नॉर्मली लॉन्च करण्यापूर्वी आम्ही स्टडी करतात ते वातावरण कसं आहे, डायरेक्शन कसं आहे. ते नॉर्मली आम्ही रफली आयडियाज तिकडे इकडेच लँड होणार आहे म्हणून. पण यावेळी लास्टमध्ये काय विंड पॅटर्न काय चेंज झाला आहे लास्ट मोमेंटमध्ये, त्यासाठी थोडे रेसिडेन्समध्ये गेलं आहे.
रेसिडेन्सी एरियामध्ये
येस, लँड गेले असं त्याचं नाही, क्रश नाही, ते पॅराशूट ओपन असतात आणि त्याच्या खाली पण आम्ही पॅकेज असतात की डॅमेज कुठे होण्याचे नाही, हां, ते होऊ नाही म्हणून.
क्रॅश नाही. बरं, पण आता जे झालंय ते एका घरावर पडले आणि काही गाड्यांचं वगैरे थोडं नुकसान झालंय, घराचं थोडं नुकसान झालंय.
हां. हां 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 ते आता आमच्या लोक आहे ना, ते व्हेरीफाय करणार.
त्या संदर्भात काय सांगाल?
नॉर्मली की जे ना नुकसान होतं ते देतात, लोकलमध्ये पोलीसमध्ये कन्सल्ट करून ते सगळे देतात. ते दरवेळी शेतीमध्ये पण ते नुकसान होतं ना, ते देतात. ते आमच्या हैदराबादच्या सेंटरच्या माणूस येऊन असं व्हेरीफाय करतात.
किती वजन आहे इक्विपमेंट?
हे 1 टन वजन आहे या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.